अध्यक्ष मला जेवढं ऐकता आलं मी ऐकायचा प्रयत्न केला कारण अजिबात सभागृहात शांतता नाहीये मला ऐकून यायला ते काय कारण एक तर हा आवाज जास्त पाहिजे नाही दोन्ही बाजूला इतके जोरजोरात लोक बोलतात ना अध्यक्ष महोदय की समोरचेच ऐकता येत नाही तुम्ही मला जे विचारलंय हो माझ्या मते जे मी ऐकलंय त्याच्यामध्ये असं आहे की आपण ज्यांनी कत्तल केली त्यांच्यावर कारवाई करणार का आणि जिथे स्थानिक म्हणजे अगदी ग्रामपंचायतपासून ते नगरपालिकेपर्यंत तुम्हाला असं म्हणायचं आहे की स्थानिक लोक या कांद कांदळवानांची कत्तल करतात आता त्याच्यामध्ये काही व्यावसायिक लोक असू शकतात काही जाणीवपूर्वक तिथे काही डेव्हलपमेंट करण्याच्या दृष्टीने लोक करू शकतात तर हे बरोबर आहे असं जर होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करणं क्रम प्राप्त आहे कायद्याने तसंच केलं पाहिजे आता जवळपास मी आत्ता सांगितलं आम की आमच्या उत्तरात देखील आम्ही सांगितले की एकोणीस असे वन विभागांनी म्हणजे आता आहेत त्याच्यावर मी काही फार बोलणं उचित नाही पण मी पर्यावरणाचा रास थांबवणं माझी जबाबदारी मंत्रालयाची असल्यामुळे मी एवढं सांगेन की याच्यावर अतिक्रमण जर कोणी करत असेल त्यांची कत्तल करत असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेच पाहिजे एकोणीस एक प्रकरणामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झाले आहेत आणि काही प्रकरणात झाले नाही अशी आपली तक्रार असेल सन्माननीय सदस्याची तर त्यांनी मला निवेदनाच्या स्वरूपामध्ये मला तसं पत्र द्यावं माझ्या दालनामध्ये यावं किंवा मला माझ्या ऑफिसमध्ये ते पत्र दिलं तर मी तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश संबंधित